मित्रांनो, मंत्रालय भरतीसाठी व इतर सर्व भरतीसाठी डिक्टेशन आपण पाहणार आहोत. मराठी लघुलेखन. चला तर आपण सुरुवात करूया. प्रत्येकाच्या आयुष्यात एक वेळ येते आणि हीच वेळ माणसाला शिकवते. हाच काळ माणसाला घडवतो आणि हाच काळ जीवनात यशस्वी होण्यासाठी कारणीभूत ठरतो. पण बऱ्याचदा या मिळालेल्या यशाला वाटेकरी फार असल्यामुळे गेलेला संघर्षाच्या काळाचं साक्षीदार फक्त आणि फक्त आपणच असतो. आणि याच संघर्षात माणसाने कसं जगावं, कसं लढावं आणि कसं यशस्वी व्हावं यासाठीच हा पुस्तक प्रपंच आपल्यासमोर मी ठेवला आहे. आयुष्यात आलेल्या अनुभवांची ही शिदोरी म्हणावी लागेल. नमस्कार, मी वैभव आप्पासाहेब धूस, महाराष्ट्रातल्या तरुण पिढींचा एक प्रतिनिधी, युवा उद्योजक आणि मोटिवेशनल स्पीकर. गेल्या काही काळापासून महाराष्ट्रातल्या घराघरात मी आणि माझा आवाज महाराष्ट्रातील प्रत्येक गावातील घराघरात वैभव धूस हे नाव आणि आवाज पोहोचला पाहिजे. लाखोंच्या संख्येने लोकांनी प्रेम दिले, किंबहुना ते मला मिळत आहे आणि त्याच प्रेमापोटी आजवर पाचशेहून अधिक उद्घाटन समारंभाला प्रमुख उपस्थितीचा मान आणि सन्मान मिळाला. अखंड महाराष्ट्रातून पुरस्कारांचा वर्षाव होत गेला. कालपर्यंत कोणीही ओळखत नसलेला मी आज व्यावसायिक, सामाजिक आणि राजकीय क्षेत्रातील मोठमोठ्या व्यक्तींच्या संपर्कात आलो. मीही तुमच्यासारखाच एक सामान्य शेतकरी कुटुंबातील मुलगा आहे. आज जे काही यशाचे सोनेरी दिवस मी बघतोय, ते दिवस काही एका रात्रीतून आलेले नाहीत.
किंवा नियतीने ते माझ्या ताटात सहज काय दिले नाहीत. ज्याला जिंकायचं असतं मित्रांनो, त्याने कधी गुंतायचं नसतं, असं कोणीतरी म्हटलेलं वाक्य आहे आणि हेच वाक्य माझ्या जीवनाचं रहस्य आहे. माझे वडील हे स्वतः एक बॅडमिंटनपटू आहेत. त्या काळी दिवसाआड त्यांच्या कौतुकाचे स्तंभ पेपरात छापून यायचे. ते सर्व बघून आमची छाती अभिमानानं फुलून जायची. आपणही एक दिवस असंच काहीतरी करू या विचाराने मन आणि बुद्धी झपाटून जायची. हळूहळू शिक्षण आणि इतर जबाबदाऱ्यांमुळे आयुष्य हेलकावे खात होतं. काही कारणास्तव पदवीचं शिक्षण काही मला त्या काळात पूर्ण करता आलं नाही आणि मी व्यवसायात उतरलो. व्यवसायात येणाऱ्या अडचणी सुद्धा थांबायचं नाव घेत नव्हत्या. धन्यवाद मित्रांनो. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी येणाऱ्या काळामध्ये स्टेनोग्राफरचं डिक्टेशन माझ्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्यासमोर अगदी मोफत देण्याचा मी प्रयत्न करत आहे. तरी विद्यार्थी मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आम्हाला बळ द्या. धन्यवाद.